Dhanvantari multispeciality hospital, accident, कृत्रिम सांधेरोपण, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, मणके विकार आणि शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे तपासणी आणि शस्त्रक्रिया, लेझर शस्त्रक्रिया, किडनी विकार, नॉर्मल डिलिव्हरी, सिझेरियन सेक्शन, वंध्यत्व निवारण, plastic surgery, cancer surgery, uro surgery, neuro surgery, paediatric surgery, cardiology, neurology, शंभर बेडची सुविधा, सुसज्ज अपघात विभाग, ट्रॉमा केअर युनिट, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, हृदयविकार, diabetes, blood pressure. Dhanvantari multispeciality hospital, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner.
आज सव्वीस जानेवारीला दुपारी तीन वाजता राज्यातील नामांकित पैलवान श्रीगोंदा शहरामध्ये हजेरी लावणार आहेत. त्यामुळं चित्तथरारक अशा कुस्ती स्पर्धा पाहायला मिळणार आहेत. यासाठी सर्व कुस्तीप्रेमींनी मोठ्या संख्येनं हजर राहावं असं आवाहन आयोजकांनी केलंय. मैदानी खेळले जाणारे खेळ सध्या कमी होत आहेत, मात्र मोबाईलच्या जगातून बाहेर येऊन पुन्हा तरुणांनी मैदानी खेळ खेळावेत यासाठीचा हा प्रयत्न आहे असं नानासाहेब कोथिंबिरे यांनी सांगितलंय.
श्रीगोंद्यामध्ये सव्वीस जानेवारीला एक कुस्तीचं असं मोठं मैदान आपण धरलेलं आहे. त्या कुस्त्यामध्ये एक नंबरची कुस्ती सिकंदर शेखची, परत एक नंबरची कुस्ती शिवराज राक्षेची, दोन नंबरची किरण भगतची, तीन नंबरची कोकाट्यांची, असे चार महाराष्ट्र केसरी, एक महिला महाराष्ट्र केसरी नामवंत मूल्य ह्या ठिकाणी सव्वीस जानेवारीला येणार आहे. तर मला कुस्तीच्या मदतीसाठी तालुक्यात सगळ्यांनीच मदत केली. खासदार साहेबांनी केली, आमदार साहेबांनी केली, राहुलदादांनी केली, बापू तात्यांनी केली, अजून मनोहरदादांनी केली, असे सगळ्यांनी मला भराभराटून मदत केलेली. गावातले सामान्य माणसांनी, एक मजूर आहे गौंडी काम करणारा, त्यांनी सकट आपल्याला एकावन्न एकावन्न हजार रुपयाच्या कुस्त्याची मदत केली. मी त्यांचं मनापासून मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. आणि आवर्जून सव्वीस जानेवारीला तालुक्यातून सगळ्यांनी कुस्त्या बघण्यासाठी यायचंय. कुस कुस्त्याचं नियोजन पस्तीस ते पस्तीस हजार लोक बसतील अशा हिशोबाने केलेले. कुस्त्या चालू होतील तीन वाजता आणि शेवटची कुस्ती दहा वाजता संपेल.
श्रीगोंद्याचं ग्रामदैवत संत शेख मोहम्मद महाराजांच्या पावनभूमीमध्ये या ठिकाणी आमचे सहकारी मित्र आप्पासाहेब सोनवणे व मी व बापूतात्या यांच्या माध्यमातून या ठिकाणी श्रीगोंद्यामधील सर्व पैलवानांसाठी एक सुवर्ण संधी या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिलेली आहे. येत्या सव्वीस जानेवारीला जंगी राज्यस्तरीय जंगी कुस्ती आखाडा या ठिकाणी होत आहे. या मैदानामध्ये आपल्या आप्पांनी सांगितल्या सांगितल्याप्रमाणे पाच महाराष्ट्र केसरी व एक महिला महाराष्ट्र केसरी या यामध्ये खेळणार आहेत. आणि यासाठी प्रथम बक्षीस दिलं आहे ते या प्रभागाचे खासदार सुजयदादा विखे पाटील, दुसरं बक्षीस दिलं आहे ते बबनदादा पाचपुते, तिसरं बक्षीस दिलं आहे ते आमचे मार्गदर्शक तानाजी भाऊ, तिसरं बक्षीस आहे ते नगराध्यक्ष मनोहरदादा, त्याचबरोबर राहुलदादा जगताप व बापूतात्या गोरे व भारतीय जनता पार्टी व इतर नगरसेवकांनी या ठिकाणी भरभरून बक्षीस दिल्यामुळे हे मैदान आम्ही या इतक्या मोठ्या प्रमाणात घेऊ शकलो की या मैदानाची पुणा जिल्हा असन, कोल्हापूर जिल्हा असन, सातारा जिल्हा असन, सांगली जिल्ह्यात असे अशा मोठे मैदान होणार. हे मैदान आपण या ठिकाणी छोट्याशा तालुक्यात आणि श्रीगोंद्यात घेत आहे. एवढं मोठं मैदान पाहायला मिळणार आहे श्रीगोंद्याकरांचं आपलं भाग्य आहे. आणि हे जे मैदान होत असताना सर्वसामान्य लोकांनी सुद्धा या ठिकाणी जे शोक कुस्तीप्रेमी आहेत, ज्यांना कुस्तीची आवड आहे, अशा कित्येक कुस्ती शौकीनांनी या ठिकाणी यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. त्याचबरोबर या जागा ज्यांनी उपलब्ध करून दिली ते नायरा पेट्रोल पंपाचे मालक सनी कटेरिया व त्याच्यासाठी अशोक भाऊ खेंडके यांनी या ठिकाणी सहकार्य केलं. आणि पंच म्हणून या ठिकाणी काम पाहतील नितीन भाऊ, नितीनजी मोरे, नंदू रेपाळे, दिलीप दीपकजी सोनवणे व विष्णू राऊत व नानासाहेब सोनवणे. त्याचबरोबर याचं लाईव्ह थेट प्रक्षेपण होणार आहे. यूट्यूब चॅनल आहे खेळ मातीचा, ज्ञानेश्वरजी अस्वले यांचा हा चॅनल आहे. ऐंशी हजार लोक या ठिकाणी ॲट अ टाईम पाहतात आणि आपल्या देशात तर हा चॅनल दिसतो, पण कित्येक पाच ते सहा देशामध्ये सुद्धा हा त्यांचा चॅनल या ठिकाणी पाहिला जातो. तर अशा या राज्यस्तरीय जंगी कुस्ती कुस्तीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं व ज्यांना यथाशक्ती जी जी मदत करता येईल ती मदत करून आपण या ठिकाणी समाजाला एक नवी दिशा देण्याचं काम या माध्यमातून करत आहोत.
राज्यस्तरीय होणाऱ्या या निकाली जंगी कुस्त्यांमध्ये एक नंबर कुस्ती सात लाख सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर रुपयापासून असणार आहे. तर यानंतर लाखो रुपयांची बक्षिसं या ठिकाणी दिली जाणार आहेत. या भव्य कुस्ती मैदानासाठी दहा बाय ऐंशीचं भव्य स्टेज तर पाचशे फूट मैदान असून प्रेक्षकांना बसण्यासाठी विनामूल्य गॅलरी, खुर्च्या आणि गाद्या असणार आहेत. या स्पर्धेसाठी अनेकांनी मदत केली आहे. तर सेंटरिंग काम करणाऱ्या कुस्तीप्रेमी मजुरांनी देखील या खेळासाठी मदत केली आहे, असं पैलवान आप्पा सोनवणे यांनी सांगितलंय. Ganesh Kavitkar, C news Marathi, Shrigonda.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.